आमचे अनु आले. अनु कुठे चाललीस? अगं बॅग बिग लावून कुठे चाललीस?
जा खाऊन घे आणि घरात जा.
बघा अनु गेली घरी. आणि इकडं आई आले सकाळ सकाळ गुरं सोडायला आले. बाबा कुठे आहेत?
अरे त्या बाबांनी मागे का गेलंय? राजू गेला मोर.
बाबा मागं गेले. हा बघा एक बैल इथं आहे य
मागे बोलवलं असतं तर आला तरी असता.
आणि एक बैल गेला पुढं. हे बघा चला सकाळ सकाळ जरा भारी वाटते. काल थोडा पाऊस लागून गेलाय. आणि हा बघा या बैलाला वाटलं हा पिक्का फणस आहे.
तिथं बाबा दिले.
बघा पिक्का फणस खातोय. आणि हे बघा इकडून बाबा येत आहेत.
का गेला आधी जाऊ दे.
आणि हे बघा केळीचं पान खातोय. हट च, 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 च. हो पुढं. हट, च.
हा का जा खातो.
एक बैल गेला कुठं पुढं, काय दिसत नाही, लयच पुढे गेला वाटतं. त्याच हे बघा
तो उद्या जाणार ते
कुठं येतो? सड्यावर, सड्यावर नेतो
सगळ्यावरच नेतो तुला.
हे काय?
मला लावायला नका असल्यानंतर नाही खाली उपरमध्ये बसला का?
हे बघा चला हा बघा एक बैल. आणि हे बघा काका पण चाललेत कामाला. हो जातो कोण इकडं? काम कामाला जातो? हो बघा कामाला चाललेत. तर चला. आणि इथे आहे ना बाजूलाच आंब्याचं झाड आहे आणि झाडाखाली आंबे पडलेत, रात्री आंबे पडले असतील. आणि बघा आईन मस्तपैकी आता इकडे आंबे जमा करून आणले आहे. दाखव किती भेटलेत. हो किती जमा व्हायला नाही. हे बघा तेवढे आहे आंबे जमा केला नाही. हे बघा चला आता तिकडं गुरं लावायला जाते आणि तिकडून येताना आहे ना ते आंबे घेऊन येईन, घरी घेऊन जाईल. हे बघा. लहान लहान मुलं आहेत ना घरी, मग आंबे आंबे करत बसतात. मग त्यांच्यासाठी आहे ना आता आंबे जमा केला नाही. आणि नंतर मग ते आंबे जेव्हा घरी येणार ना रिटर्न गुरं लावून, तेव्हा मग घेऊन जाणार घरी. हे बघा मंडळी, आता मी चाललोय आमच्या आत्याकडे चाललोय. आत्याचं घर इथं जवळच आहे. आणि ती घरी आली होती सकाळी, बोलते आमच्याकडं तांदूळ घेऊन जा. म्हणजे आमच्या वाडीचा गोंधळ आहे परवा, त्या गोंधळासाठी वडी आणि चिकन स्पेशल असं असतं. तर त्या वड्याचं वड्यासाठी जे तांदूळ लागणार आहेत ना वड्याच्या पिठासाठी, ते आत्ते देणार आहे सहखुशीन.
तर ते आणायला मला ती बोलली घरी ये, मोटकं आहे, ते मोटकं घेऊन जा. आणि सगळ्या लेडीज मंडळी आहे ना आमच्याकडे जमा कर जमा आमच्या इथे होऊन ते तांदूळ साफ करायचं काम करणार आहेत. चला चाललो आता आत्याच्या इथे पोचतोय. आता आत्याकडे आलोय आणि इथून आहे ना आपल्याला मोटकं घ्यायचं आहे. आणि इकडे आहे ना आमचा अशोकदा बसला आहे. अशोकदा इकडे मोबाईलवर काहीतरी काम करतोय. आणि कुठं आहे आता मोटकं कुठं आहे? चला सुन्याचं घर आहे. अरे हे बघा केशव काका आणताय, मला मोटकं घ्यायला बोलवलं आणि केशव काका द्या मी घेऊन जातो. अजून आहे? अरे एक मोटका अजून एक आहे, कुठं आहे हो? आणि हे बघा हे राणे भाऊ आहेत. राणे भाऊ सध्या आराम करतायत. नाश्ता झाला काय? झाला ना. आणि इकडे बघा आमच्या आत्ते, आता आत्तेकडून पसारा, हा बघा पसारा असाच असतो गावाला, असा पसारा असतो.
हा झाला पसारा नको काय दाखव.
आत्ते बोलते काय पसारा नको दाखवू, काय नाही. हा बघा, आणि हे बोचकं घेऊन मी चाललोय आता.
ते घेतच कोणी
आणि सगळ्या महिला मंडळ आमच्या इथे जमा झालेत आणि हे तांदूळ साफ करायचं काम करणार आहेत.
मला आता नाही यायचं
तर चला चला फायनली बोचकं घेतले आणि आता घरी चाललोय. हे बघा एक बोचकं आहे ना केशव काका घरी घेऊन गेले. आता हे बोचकं घेऊन मी पण घरी चाललोय. तर चला थोड्या टायमातच घरी पोचेन आणि मग हे तांदूळ साफ करायचं महिला मंडळ काम करणार आहेत. हे बघा जमा इथं. आणि इकडे वहिनी बघा कचरा काढते. हे बघा कचरा काढते. आणि आता ना तांदूळ साफ करायचं काम चालू होणार आहे. बघा सगळ्याजणी जमल्यात. हे बघा बघूया आता. हे बघा वहिनीला हाक मारतायत. हे बघा ते आता तांदूळ साफ करतायत आणि सुरुवाती झालेली आहे.
बघ झाली सुरुवात झाली तुझी.
बघा बघा तांदूळ पकडायला सुरुवात झाली आणि महिला मंडळ सगळ्या जमा होऊन इकडे ना गोंधळाच्या वड्याचे तांदूळ साफ करतायत. हे बघा हे तांदूळ पाकडून नंतर मग ते भिजसे घालून सुकवायचे. हे बघा साफ करून झालेत. आता आहे ना सगळे तांदूळ टोपलीतून आणि रोवळीतून इकडं नळावर धुवायला घेऊन चाललेत सगळ्याजण. हे बघा हे बघा आणि धुवून झाल्यानंतर मग ते तांदूळ सुकायला ठेवणार आहेत. तर या बघा इकडे सगळ्याजणी आता तांदूळ धुवायला आलेत च्या पाण्याच्या टाकीवर. हे बघा तांदूळ धुतात इकडे. हे बघा हा बघा आमचा शौर्य इकडे उभा आहे. शौर्य काय करतोयस? काय करतोयस रे? काय करतोयस? चॉकी हवी तुला? चॉकी चॉकलेट हवाय? चॉकलेट चॉकलेट हवाय काय? हवाय काय रे? नको, चल चॉकलेट आणा, चल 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 चल. हा बघ काय शौर्य आलाय. आणि शौर्याला आहे ना चॉकलेट देतो म्हटल्यावर शौर्य लगेच आलाय. घरी आला की तो चॉकलेट मागतच राहतो. हा बघ, हो चॉकलेट पाहिजे तुला? चॉकलेट पाहिजे? कुठलं चॉकलेट पाहिजे? इक्लर्स? कोणतं पाहिजे चॉकलेट? मेलोडी, इक्लर्स. आणि इकडे बघा, हे बघा कोण आलाय. दिसला? दिसला अबू कोण आलाय? तो बघ, थांब बघूया आता. बघ कोण आलाय. तेजस दादा आलाय. तेजस दादा आता उठलाय. हा बघ, झोपलं होतंस काय रे?
होय
हा, रात्री जागरण झालेलं दिसतंय.
होय.
हा बघ, तेजस आता उठलाय.
या या ये घे.
चल घे, हे ये घे ये घे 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 ये हे बघ. तर चला जाऊया पुढं. आणि आपल्याला शौर्याला चॉकलेट पण द्यायचं आहे. चल शौर्य, येतोस ना घरी? घरी येतोस ना? चला शौर्य, हे घे चॉकी चॉकी. आ खुश बघा शौर्य झालाय खुश. हो उड्या मारायला लागलाय शौर्य. शौर्य दे, फोडता येतं का तुला? फोडून देतो, दे, फोड फोड, फोडून देतो, दे दे. हा थांब आता. हो शौर्य खुश झालाय ना बाबू? हो थांब मी फोडून देतो. हे बघ पकड. हो धर, हा कागद टाकून दे बाहेर. हा बघा, चाल इकडे ये, पडशील पडशील. चला शौर्य झालाय खुश. चॉकलेट भेटल्यावर शौर्य खुश होतो. हे बघा आता मी आले आमच्या चव्हाण काकांकडे. आणि इकडे आहे ना तनू मला हाक मारत होती, कशासाठी? तर हा बघा इथे आहे ना पपईच्या झाडावर पपई पिकलेला, तर इथे ठेवलाय माझ्यासाठी. पण मी काम करत होतो म्हणून पटकन आलो नाही. तर तनू बोलली घराजवळ तुला खायला पपई ठेवलाय, तर पपई आपण खायचं आहे. आणि घराच्या पाठीमागे आहे ना काम चाललंय, ते बघूया. तर चला काय काम चाललंय.
आणि ही बघा इकडे मनीमाऊ, ही मांजर आहे ना ती लगेच बघून आहे ना माणसांना बघून पळते. हे बघा, हे बघा गेली, पळाली. आणि इकडे घराच्या पाठीमागे आल्यानंतर आमच्या वाडीतली घरं आहेत ना त्यांच्यासाठी पाण्याची टाकी इथे आहे. हे बघा, इथून आमच्या वाडीला पूर्ण पाण्याचा पुरवठा होतो. आणि इकडे काम चाललंय, काय चाललंय तर वरती आहे ना आंबे लागलेत कलमाचे आणि तयार झालेत. तर जे खारुताई असते ना खारकुंडी, ती आंबे खाऊन टाकते. म्हणून चव्हाण काका आहे ना केशव काकांना बोलवून ते आंबे काढतायत. हे बघा. आणि हा असा झेला आहे, झेला. बांबूच्या काठीला पुढे जाळी बांधली जाते आणि त्याचा झेला बनवतात. हा बघा. आणि झेल्यातून आता आपल्याला आंबे काढायचे आहेत. केशव काका वरती चढले झाडावर आणि तिथून जेवढे आपल्याला भेटणार आहे तेवढे आंबे काढले जाणार आहेत. हे बघा, त्या दोघी जणी बहिणी आहेत, ही तनू आहे आणि स्वाती आहे. तर तनून आपल्याला तिथे आहे ना पपई ठेवला खायला, तर पपई आपल्याला खायचा आहे. तर चला पपई खाऊया आता जाऊन. आणि ही बघा ही मांजर आली परत. मी दिसलो ना की लगेच पळून जाते ती. हे बघा, हे बघा, हे बघा, घाबरते मला, ती उभीच राहत नाही माझ्यासमोर. हे बघा दाखवतो, हे बघा, हे बघा. तर चला, हे बघा मस्त गावठी पपई आहे, जे आपल्याला मुंबईसारख्या ठिकाणी भेटतात ना त्या पपईना एवढी चव नसते, पण हे गावठी पपईला खूप भारी चव असते, छान खायला गोड लागतात. तर चला आता कापतो आणि खातो. तर मंडळी हे बघा खूप छान लागतोय, गावठी पपई आहे, मस्त गोड गोड आहे नक्की. कारण मुंबईचे जे पपई असतात ना मार्केटमधले त्यांना एवढी काही चव नसते, पण हे पपई गोड आहेत. तर चला, तर हे बघा इकडे ना पपईची झाडं पण तीन चार पपईची झाडं आहेत. हे पपईचं एक झाड आहे आणि इकडे आहे ना हे पोपळी म्हणजेच सुपारीचं झाड आहे, हे बघा इकडे लावले. कोकणामध्ये आहे ना आपल्याला घराच्या आजूबाजूला असे खूप झाडं लावलेली दिसतील बघा. त्यानंतर इकडे आहे ना एक केळीची झाडं आहेत, केळीच्या झाडांवरती केळी पण लागतात बघा, खूप अशा केळी आहेत. आणि परत इकडे आहे बघा, इकडे पण एक पपईचं झाड आहे आणि त्या पपईच्या झाडावर मस्तपैकी पपई पण तयार झाली. हे बघा इकडे.
हे बघा, अशी खूप झाडं असतात घराच्या आजूबाजूला, कारण झाडं लावण्यासाठी जागा पण मोठा असतो. आणि केळी आहेत, हे बघा इथं आहे ना केळी पण लागलीत. हे बघा, तर हा बघा मोठा पाऊस यायला सुरुवात होणार आहे आता. आणि आहे ना तनू काय करते, तर बघा हे वरून सपरावरून जे पाणी पडतं ना ते असं पावळ्यामध्ये पडतं आणि त्यामुळे कसं जमिनीला आहे ना खड्डे पडतात. आमची तनू आहे ना इकडे, हे बघा कागद टाकते, कागदामुळे आहे ना जमिनीला खड्डे नाही पडत. हे बघा, आणि इकडे बघा पावसाने आहे ना पूर्णपणे काळोख केलाय आणि थोड्या टायमातच आता मोठा पाऊस येणार आहे. आणि हे सगळेजण आहे ना इकडे खेळतात. हे बघा तनू, झालं का प्लास्टिक टाकून झालं काय झालं? हे बघा या सपरावरून ना असं पाणी पडतं, मोठं पाणी पडतं मोठा पाऊस आला की, त्याच्यामुळे आहे ना असे खड्डे पडतात असे, त्यामुळं असे प्लास्टिक टाकलं जातं. हे बघा बाहेर प्लास्टिकमुळे ना मग खड्डे पडत नाहीत. आणि हे सगळेजण इकडे खेळतात. हे बघा मस्त मजा येते. बघा मोठा पाऊस आलाय आणि हे ना सगळेजण इकडे भिजायला लागले. हे बघा,
तेव्हा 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 अरे गेलं बघ, गेलं बघ, बघ तो बघ, तो बसलेला.
हा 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 ते बघा तिकडे, हे बघा सगळेजण आहे ना आता पळायला लागलेत, मस्तपैकी एन्जॉय करतायत.
झुमका झुमका.
हे बघा पावसाला सुरुवात झाली आणि ऊन पण पडायला लागले. तर चला, पाऊस गायब झालाय, अचानक पाऊस आलेला आहे आणि आता अचानक ऊन आलंय. हे बघा थोडा थोडा पाऊस पडतोय, पण पाऊस मोठा पडत होता तो गायब झालेला आहे. हे बघा, आणि जरा झाडांना पण बरं वाटत असेल, कारण या उन्हामुळे आहे ना झाडांना पण कंटाळा आला असेल, सारखं ऊन ऊन ऊन, पण पाऊस पडल्यावर जरा त्यांना शांतता आली असेल. हे बघा उन्हाळ पाऊस आहे, उन्हाळ पाऊस. हे बघा तर मंडळी, हा बघा पाऊस येऊन गेलाय आणि अचानक ऊन पडलंय आणि त्यामुळे आहे ना हा बघा समोर इंद्रधनुष्य दिसतोय आपल्याला. हा बघा इंद्रधनुष्य रेनबो बघा खूप छान दिसतंय, एकदम का क्लिअर तर दिसत नाही. आणि इकडे आहे ना ही लहान लहान मुलं इंद्रधनुष्य बघायला आलेत. हे बघा दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा इंद्रधनुष्य बघायला आले सगळेजण. हे बघा, हा बघा, हा बघा हा भूषण आहे. लहान लहान मुलं
व्हिडिओला आम्ही स्वागत करतोय.
हा बघा, हा बघा भूषण आणि हा तेजस आणि दिशा आहे आणि हा नानू आहे.
सरप्राईज आणि सगळं खेळ करा.
आणि भाई तुझं नाव काय? आर्या. आणि तुझं नाव काय?
ए, गाणं आठवलंय.
श्रुती. आणि तुझं नाव काय? अनन्या. आणि भाई तुझं नाव काय?
लावण्या.
हे बघा अनन्या आणि लावण्या. आणि हा बघा हा ऋषी आहे.
आणि
बाबू तुझं नाव काय? हा बघा फॉरेनर आहे ऋग्वेद.
फॉरेनर.
बघा ऋग्वेद आहे ना, फॉरेनर वाटते. आणि हे बघा हे सगळे याच्यातले ना अर्धे चाकरमाने आहेत आणि मस्तपैकी एन्जॉय करतात पावसात आणि नाचत होते. काय काय गाणे म्हणत होता तुम्ही?
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला खोटा.
एवढंच. हे बघा आता पाऊस तर सुरुवात केलेला आहे पावसाने आणि अचानक पाऊस गायब झालाय. हे बघा फुल एन्जॉय करतायत सगळेजण, मज्जा करतायत. हे बघा आता पाऊस, हे बघा पावसामध्ये सगळेजण खेळत होते आणि अचानक पाऊस गेलाय.
आता आम्ही बॅडमिंटन खेळणार आहे, सगळ्यांना दाखवतो आमचा बॅट. गेला इंद्र.
तर चला, पाऊस अचानक आलेला, पाऊस अचानक आला त्यामुळे लहान मुलांची खूप मजा झालेली, कारण लहान मुलं खेळत होते आणि खेळता खेळता पाऊस अचानक पडायला लागला. त्यामुळे सगळेजण पावसात मनसोक्त भिजत होते, नाचत होते, उड्या मारत होते, खूप मजा करत होते, गाणी म्हणत होते. आणि पाऊस गायब झाला त्याच्यामुळं मुलं सगळी परत आपापल्या घरी गेलेत. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला आता भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.